तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर बघून तुम्हाला वाटत असेल ना की हे अनारसे आहेत, तर हे अनारसाची रेसिपी नाही आहे, पण अनारसासारखेच दिसतात. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर ही इवली इवलीशी छोटीशी बिस्किटं मी तयार केलेली आहेत आणि ही जी र बिस्किटं आहेत ना मी रव्यापासून तयार केलेली आहेत. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. आणि प्लीज माझी रिक्वेस्ट आहे सर्वांना की व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तर अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळत राहणार. चला तर मग वेळ वाया न घालवता दिवाळीच्या फराळीची तयारी सुरू करू. आणि तुमच्याकडे झाली का दिवाळीच्या फराळाची तयारी सुरू? काय काय फराळाचे पदार्थ केले आणि तुम्हाला कोणत्या रेसिपी हव्या असतील तर मला तशा तुम्ही कमेंट करून नक्की सांगू शकता. तर हे बघा, चला आता आपण दिवाळीच्या फराळासाठी एक स्पेशल रेसिपी बनवूया. तर ही छोटी छोटी बिस्किटं बनवण्यासाठी मी इथे घेत आहे दीड कप रवा. रवा तुम्ही कोणताही घेऊ शकता, म्हणजे बारीकसुद्धा घेऊ शकता किंवा मग जाडसुद्धा घेऊ शकता. जो तुम्ही तुमच्या घरी अवेलेबल असेल तो रवा तुम्ही इथे वापरू शकता. तर दीड कप मी इथे रवा घेतलेला आहे आणि त्याच कपाने मोजून बरोबर मी इथे घेतलेला आहे अर्धा ते पाऊण वाटी गव्हाचं पीठ आणि मी इथे घेतलेला आहे अर्धा वाटी गुळाचं पावडर. तुम्ही पिठी साखरसुद्धा घेऊ शकता. चिमूटभर वेलची पूड टाकली आहे आणि चिमूटभर यामध्ये मीठ टाकायचं, कारण गुळाच्या पदार्थामध्ये ना थोडं मीठ असलं ना की पदार्थाची चव थोडी छान आणखी वाढते. त्यानंतर मी इथे गरम केलेलं तूप घेत आहे. तर तूप किती घ्यायचं आहे आपल्याला, तर एक पावभाग घ्यायचा आहे. ज्या कपाने आपण सर्व साहित्य मोजलं ना त्याच कपाने आपल्याला एक पावभाग तूप घ्यायचं आहे. तूप छान असं गरम करून घ्यायचं. आता हे तूप टाकल्यानंतर सर्व साहित्य छान असं हाताने हे बघा मिक्स करून घ्यायचं. या पिठाचा असा गोळा झाला पाहिजे हाताने मळल्यानंतर. तर एवढा हाताने असं पकडल्यानंतर या पिठाची अशी मूठ बांधली गेली म्हणजे आपलं सर्व साहित्य परफेक्ट आहे असं समजायचं. तसं मी तुम्हाला इथे जे साहित्य सांगितलं त्याच प्रमाणामध्ये हे साहित्य घ्यायचं. आणि यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवायची की तूप खूप जास्त घ्यायचं नाही. तूप जर तुम्ही खूप जास्त घेतलं ना तर काय होईल, आपली ही जी बिस्किट आहे ना तळताना पूर्ण तेलामध्ये विरघळतील. माझ्यासोबत सुद्धा असं एकदा झालं होतं, त्यामुळेच मी तुम्हाला सांगत आहे की तूप जास्त घ्यायचं नाही. मी जेवढं प्रमाण सांगितलं तेवढंच घ्यायचं. आता हे सर्व छान असं हाताने मळून घ्यायचं आणि हाताने मळल्यानंतर हे जे आहे ना पीठ आपल्याला साधारणतः एक ते दीड तास झाकून ठेवायचं आहे. म्हणजे हा रवा छान असा सेट होईल, पीठ छान असं मुरेल आपलं. जर तुमच्याकडे अगदीच वेळ नसेल ना, तुम्हाला झटपट रेसिपी करायची असेल तर तुम्ही काय करा, पंधरा ते वीस मिनटं किंवा मग पंचवीस वीस पंचवीस मिनटं झाकून ठेवलं तरीही हे हा जो रवा आहे ना छान असा मुरेल. आता काय करायचं, थोडं थोडं दूध घ्यायचं आणि दूध पण खूप एकदम टाकायचं नाही आहे आपल्याला. एका छोटा चमच्याने दोन ते तीन छोटे चमच टाकायचं. त्यानंतर छान असं मळून घ्यायचं. बघायचं की पीठ साफ झालं आहे का, तरी मी तुम्हाला प्रमाण सांगते.
या प्रमाणा एवढ्या पिठाकरिता मी पाच छोटे चम्मच दूध वापरलेलं आहे. तर दूध वापरल्यानंतर म्हणजे टाकल्यानंतर हे पीठ छान असं मळून घ्यायचं. हळूहळू पीठ जे आहे ना सॉफ्ट होण्यास सुरुवात होईल. तर हे जे पीठ आहे ना खूप जास्त एकदम सॉफ्ट पण नाही करायचं, इतकं सॉफ्ट करायचं की याचा आपल्याला एक गोळा बनवता येईल एवढं आपल्याला हे सॉफ्ट करून घ्यायचं आहे. तर मी आणि यामध्ये मी एक गोष्ट सांगते की या, या मिश्रणामध्ये आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही आहे आणि तूप जास्त घ्यायचं नाही आहे. ठीक आहे. तर आता हे छान आता आपण मळून घेतलेलं आहे बघा, छान असं हे मळलेलं आहे पीठ. झाकूनसुद्धा ठेवलं होतं मी, अर्धा ते पाऊण तास झाकून ठेवलं मी. त्यानंतर आता पुन्हा हे छान असं मळून घ्यायचं. आणि यामध्ये, यामध्ये जर तुम्ही जाड रव्याचा वापर केला ना तर काय होईल की बिस्किटं तळल्यानंतर ना दिसायला खूप छान दिसतात, तुम्हाला समोर दिसतीलच. म्हणजे तो रवा रवा आहे ना खूप छान असा दिसतो बिस्किटांवर. तर हे बघा, एक छोटा गोळा घेतला आहे मी, पीठ छान असं मुरलेलं आहे आणि सॉफ्ट झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता काय करायचं, यामध्ये आपण गुळाचा वापर केलेला आहे, त्यामुळे हे जी ही जी पोळी आहे ना पोळपाटाला अशी चिपकून बसेल, तेल लावलं तरीही सुद्धा चिपकून बसेल. त्यामुळे आपण काय करायचं, एक प्लॅस्टिक घ्यायचं स्वच्छ. आपल्याकडे किराणा सामान वगैरे आणल्यानंतर बऱ्याचशा प्लास्टिकच्या थैल्या असतातच, स्वच्छ धुवून घ्यायचं, उन्हात वाळवायचं आणि त्यानंतर अशा प्रकारे कट करून घ्यायचं आहे बघा. आणि या प्लॅस्टिकला आतून थोडं तेल किंवा तूप लावायचं आणि अशा प्रकारे मधोमध ठेवून हे बघा छान असं प्लॅस्टिक सेट करायचं आहे बघा. हाताने तळ हाताने थोडंसं सेट करायचं, त्यानंतर बेलण्याने आपण हे लाटून घेणार आहोत. तर कितपत पोळी जाड ठेवायची आपण मी तुम्हाला सांगते, खूप जास्त पातळ नाही करायची आणि खूप जास्त जाड पण नाही ठेवायची. जसं आपण शंकरपाळे करण्याकरिता ती मैद्याची पोळी लाटतो ना तेवढ्या प्रमाणात याची जाडी असायला पाहिजे. आता आपण हे लाटून घेतलेलं आहे. इतक्या प्रमाणामध्ये मी हे जाड ठेवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. हळूवार हाताने जा लाटून घ्यायची पोळी. साईडने थोड्या कळा वगैरे आपल्या इथे निघालेल्या आहेत, म्हणजे कारण आता यामध्ये आपण रवा वापरलेला आहे, गूळ वापरलेला आहे, तूप वापरलेलं आहे, त्यामुळे आपल्या साईडने ह्या कडा चिरतील, तर काही हरकत नाही. हे बघा, अशा प्रकारे मी पोळी लाटून घेतलेली आहे. पोळी लाटल्यानंतर मी प्लॅस्टिक बाजूला केला आणि पोळी जी आहे ना पोळपाटावर ठेवली. तर आमच्या लहानपणी तर आम्ही शंकरपाळे करण्याचं काम जे आहे ना खूप आवडीने करायचो. अशा प्रकारे आई पोळी लाटून द्यायची आणि आम्ही त्याचे असे पीसेस करायचो. तुमच्या काही आठवणी आहेत का दिवाळीच्या, मला नक्की सांगा, गमती जमती लहानपणीच्या. तर आता आता काय करायचं आपल्याला, हे बघा माझ्याकडे एक छोटं झाकण आहे, आपल्याकडे बाटलीचं वगैरे कोणतंही असतंच. तर अशा प्रकारे छोट्या झाकणाने बघा मी छोटी छोटी इवली इवलीशी अशी बिस्किटाच्या आकाराची कट करून घेत आहे.
म्हणजे दिसायला खूप छान दिसतात. हे बघा, अशा प्रकारे छान असं कट करून घेतलेलं आहे. आता साईडच्या कडा वगैरे आपण काढून घेणार आहोत. हे बघा, तर खूप वेळ लागत नाही, पटापट होतात ती बिस्किटं. तर मला तर ही रेसिपी करायला जवळपास पाऊण ते एक तास लागला. आता तुम्ही किती क्वांटिटीमध्ये पदार्थ करत आहे त्याच्यावर पण डिपेंड आहे की तुम्हाला किती वेळ लागतो की नाही. तर घराची साफसफाई झाली का तुमची, साड्यांची शॉपिंग झाली का मैत्रिणींनो, नक्की सांगा मला. हे बघा, मस्त छान अशी इवली इवलीची बिस्किटं इथे तयार झालेली आहेत. दिसायला सुद्धा खूप आकर्षक दिसतात, ही तळल्यानंतर खूप छान दिसतात. तर आता आपण अशा प्रकारे ही सर्व बिस्किटं कट करून घेणार आहोत. आता जर तुम्हाला हे काम पटापट करायचं असेल ना तर मी तुम्हाला एक ट्रिक सांगते. किचन काउंटर छान स्वच्छ धुवून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मोठं प्लॅस्टिक घ्यायचं आणि एक मोठी पोळी लाटायची, म्हणजे पटापट आपली बिस्किटंसुद्धा तयार होतील. ही ट्रिक तुम्हाला कशी वाटते मला नक्की कमेंट करून सांगा. तर हे बघा, अशा प्रकारे मी छान अशी इवली इवलीशी ही बिस्किटं तयार करून घेतलेली आहेत. आणि कढई थोडी पसरट घ्यायची, म्हणजे भरपूर आपल्याला बिस्किटं एका वेळेस तळता येतील. तर पसरट आकाराची मी इथे कढई घेतली, तूप गरम करून घेतलं. तुपामध्ये तळल्यास खूप छान असं खमंग स्वाद येतो. तेलामध्ये सुद्धाही तुम्ही तळू शकता. आता तेल जे आहे ना मध्यम गरम करायचं, खूप जास्त कडकडीत गरम नाही करायचं, मध्यम गरम करायचं. आणि मध्यम गरम केलेल्या तेलामध्ये आता आपण ही जी बिस्किट आहेत ना तळून घेणार आहोत. आणि ही बिस्किटं तळायला खूप वेळ लागत नाही, पटकन वर येतात. हे बघा, मी टाकता टाकताच पहिलीची जी टाकलेली बिस्किटं वर आली आणि म्हणत आहेत की आम्हाला लवकर काढा, आम्ही तयार झालो आहोत. तर विनोदाचा भाग होता. कसा वाटला विनोद मला ते सुद्धा कमेंट करून सांगा. तर हे बघा, ही बिस्किटं झालेली आहेत. मी काढली इवली इवलीशी बिस्किट आहे बघा. आता आपण सर्व बिस्किटं अशाच प्रकारे तळून घेणार आहोत. तर मैद्याची बिस्किटं खाण्यापेक्षा अशा प्रकारे पौष्टिक पौष्टिक आपण पदार्थ तयार करू शकतो. फक्त आपल्याला थोडासा थोडीशी आयडिया करावं लागते. हे बघा, मैदा नक्कीच खुसखुशीत वाटतो खायला, पण आरोग्यसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे, हो की नाही. आपल्याला दिवाळी आरोग्याची काळजी घेऊनच साजरी करायची आहे, हो की नाही मैत्रिणींनो. तर हे बघा, इवलीविशी बिस्किटं आपली तयार झालेली आहेत इथे. हे बघ, किती खुसखुशीत झाली, मी तुम्हाला तोडून दाखवते. आणि बरेच दिवस टिकतात, एक ते दीड महिना हवाबंद डब्यामध्ये ठेवल्यास. ही बिस्किटं पूर्णपणे थंड झाल्यानंतर एअरटाईट डब्यामध्ये ठेवायचं. तर कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि कधी बनवत आहे तुम्ही ते सुद्धा सांगा. ही रेसिपी तुम्हाला आवडली ना तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हां, नवीन असेल तर अशाच छान छान रेसिपी बघण्यासाठी. आणि सोबतच साईडला बेल आयकॉन असते ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळत राहणार. तर काही रेसिपीज तुम्हाला बघायच्या असतील तर त्यासुद्धा तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये तशा प्रकारे सूचना करू शकता, त्याप्रमाणे मी रेसिपी बनवून अपलोड करू शकेल.
तर भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये, तेव्हापर्यंत bye bye, take care, have a nice day.